थंबनेल पाहून तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, तांदळाच्या पिठामध्ये दूध ओतून नेमका काय पदार्थ करणार? तेही दहीहंडीसाठी सुद्धा करू शकता, आपल्या बाळकृष्णासाठी. त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी गणपती बाप्पांसाठी सुद्धा करू शकता. पण मोदक नाहीये, पेढे नाहीयेत, बर्फीसुद्धा नाही, नेमकं काय करणार? आणि या पिठामध्ये दूध ओतून अशी कोणती मिठाई तयार होणार जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार? चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
ही रेसिपी अगदी कमीत कमी साहित्यात तयार होते, जास्तीचं काहीही साहित्य लागत नाही. मेन म्हणजे यामध्ये तांदळाचं पीठ आणि दूध असेल ना तर आरामात तुम्ही हा पदार्थ करू शकता. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं साखर, बाकीचे जिन्नस ड्रायफ्रूट असो किंवा इतर काही तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल नाही वापरलं तरी चालणार आहे. तरीसुद्धा ही रेसिपी खूप जास्त कमाल होणार आहे. आपल्याला या रेसिपीसाठी एक लहान वाटी भरून तांदळाचं पीठ हवे, जे आपण नेहमी भाकरीसाठी दळून आणतो ना त्याच पिठाचा इथे मी वापर केलेला आहे. तांदूळ कोणतेही असू द्या चालणार आहे. जर बासमती तांदळाचं हे पीठ असेल ना तरी चालेल, किंवा मग तुमच्याकडे जे काही असेल पीठ ते सुद्धा चालणार आहे. बरं, आता या पिठामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घातली आणि थोडीशी बदाम पावडर घातलेली आहे, त्यामुळे हा पदार्थ खूप रुचकर आणि चवदार होईल. तुमच्याकडे जर वेलची पावडर आणि बदाम पावडर नसेल तरीसुद्धा चालणार आहे. हे सर्व मिक्स करून घेतलं. इथे मी पेल्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे. आता हे थोडं थोडं करून यामध्ये घालायचे, एकदम घालू नका, आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. आता पहा, अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून दूध घालतेय. यामध्ये साखर वगैरे घालायची नाही आपल्याला आत्ताच. थोडंसं तूप घालतेय, अर्ध्या चमच्यालाही कमी. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असेल तर आवर्जून घाला, कारण तुम्हालाही माहिती आहे तुपामुळे जो सुगंध येतो ना कोणत्याही गोडाच्या पदार्थात तो औरच असतो, त्यामुळे नक्की असेल तर तूप आवर्जून घाला. आता आपण थोडं थोडं करून यामध्ये दूध घालूया आणि हे पीठ छान असं मळून घेऊया. आता हा पदार्थ मी तीन जणांसाठी करतेय. तीन जण अगदी पोटभर खाऊ शकतील, गोडाचा असला तरी पोटभर खाणार असाच हा पदार्थ आहे बरं का. तीन जण आरामात पोटभर खातील या प्रमाणात मी हा पदार्थ करतेय. तुम्हाला किती जणांसाठी करायचा आहे त्यानुसार तुम्ही या पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पहा, हे पीठ मी छान मळून घेतले. आपण नेहमी भाकरी कशी करतो अगदी त्या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेले आणि आपली एक भाकरी होईल ना छान मोठी अशी, तेवढं हे पीठ आहे. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल त्यासाठी सांगितलं. पहा, मी याचा गोळा दाखवते तुम्हाला. आपण एका भाकरीसाठी एवढा उंडा घेतो ना तेवढंच हे पीठ तयार केलेलं आहे तीन जणांसाठी. आता आपण हे अशा पद्धतीने गोल करून घेऊया, कारण आपल्याला हे पीठ एका वाटीत ठेवायचे सेट होण्यासाठी. तर पहा, इथे मी थोडंसं चपटं करून घेतलं.
त्याचं कारणसुद्धा पुढे सांगते. डायरेक्ट गोल गोळा नाही ठेवायचा आहे आपल्याला, अशा पद्धतीने थोडा चपटा करायचा, ज्या भांड्यात बसेल त्या भांड्यात ठेवून घ्यायचा. आता हे पीठ मळत असताना मी इकडे आधीच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर पहा, जवळपास एक ते दीड ग्लास पाणी इथे मी गरम करण्यासाठी ठेवलेलं. पाण्याला छान उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर ना आपल्याला हे जे पिठाचं भांडं आहे ते यामध्ये ठेवून झाकण ठेवायचे आणि कमीत कमी पाच मिनटं, जास्तीत जास्त सात ते आठ मिनटं ह्याला छान मीडियम फ्लेमवर स्टीम काढून घ्यायची आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
सहा सात मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. पहा, पीठ थोडं आधीपेक्षा फुललेलं आहे, म्हणजे हे पीठ तयार झालेलं आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला स्टीम काढायची आहे आणि झाकण पूर्ण बंद होईल असं ठेवायचं आहे, होल असलेलं झाकण ठेवायचं नाही आहे. तर पहा, इथे मी एक प्लेट घेतली. आता या प्लेटमध्ये आपण हे जे पीठ आहे ते काढून घेऊया. हे पीठ गरम असतानाच काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जी पुढची कृती करायची आहे ना ती पटपट करता येईल. आता पहा, पीठ छान गरम आहे. तुम्हाला मी दोन तीन पद्धतीने दाखवते करायचं कसं ते. आता याचा छोटासा गोळा घेतला मी हातावरती, अशा पद्धतीने पहा तुम्ही एक गोळा करून त्याला हाताने प्रेस करून घेऊ शकता आणि हे छान असं गोलाकार करून प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. आता तुम्हाला वाटेल नेमका हा काय पदार्थ आहे, तर अजून आपल्याला यामध्ये बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या लक्षात येईल नेमकं काय आणि कसं. खरा पदार्थ इथून पुढे स्टार्ट होणार आहे, त्यामुळे नक्की काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. तर पहा, मी इथे तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. आता अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे छान असं गोल करून चपटं करून घेऊ शकता. मी तुम्हाला दोन तीन पद्धती दाखवते, जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल ना करायला त्या पद्धतीने करू शकता. पहा, आधी मी जी पद्धत दाखवली ना ती थोडी अवघड आहे किंवा वेळ खाऊ आहे असं म्हटलं तरी चालेल, पण ही पद्धत थोडा तुमचा वेळ वाचवेल. आपल्याला ह्याचे अशा पद्धतीनेच गोल करून घ्यायचे, त्यामुळे तुम्हाला ही प्रोसेस तर करावीच लागणार आहे. मी पुढे अजून एक अतिशय सोपी प्रोसेस सांगणार आहे तुम्हाला, ती मी नंतरनं सांगेल. सगळ्या माझ्या ह्या प्रोसेस सांगून झाल्या की मग तुम्हाला सांगते की ते कसं पद्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने तुम्ही चिमटीत दाबून छोटे छोटे गोल तयार करून घेऊ शकता. आता अजून एक थोडी जास्त सोपी पद्धत सांगते. जास्तीचं पीठ घ्यायचं, हातावरती छान मळून घ्यायचं. बरं हां, थोडं हे पीठ कोमट असतानाच तुम्ही हे सर्व केलं ना तर मग ह्या पिठाचे पटापट गोल होतात आणि
हे जे आहे ना गोल करायचेत आपल्याला, ते लवकर लवकर होऊन जातात. पहा अशा पद्धतीने पीठ छान मळून घेतल्यामुळे ते छान असं मऊसूत होतं आणि मग अशा पद्धतीने तुम्ही हे पटपट करू शकता. ही सगळ्यात जास्त सोपी पद्धत आहे. अजून एक सांगते, हे पीठ छान असं मळून घ्यायचं संपूर्ण पीठ, त्यानंतर ना त्याची चपाती लाटायची मोठी आणि ती पोळपाटावरती लाटून नंतर त्याला कट करायचे चौकोन पीसमध्ये. तसं केलं तरी चालेल किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल असं केलं तरी चालेल. खरं तर हा पदार्थ अशा पद्धतीनेच केला जातो. तर पहा इथे मी सगळ्या गोळ्या अशा पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल यामध्ये तर साखरही नाही आहे आणि मग ह्या गोळ्या खायच्या तरी कशा, पुढे ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचाभर तूप घेतले. आपल्याला या रेसिपीसाठी खूप जास्त तूप लागणार नाही आहे, एक ते दीड चमचा तुपामध्ये ही संपूर्ण रेसिपी तयार होणार आहे. आता यामध्ये मी काही बदामाचे काप घालून घेतले. तुम्ही इथे मिक्स ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता, पण मी आज इथे फक्त बदामाचा वापर करते. किंवा जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर तुम्ही ही प्रोसेस स्किप केली तरी चालेल. तुमच्याकडे फक्त तूप असेल किंवा फक्त तुम्हाला तूपच घालायचं आहे तर ते नंतर कधी घालायचं ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर पहा इथे बदाम आपल्याला तळून घ्यायचेत, पण खूप रंग बदलेपर्यंत तळायचे नाही आहेत, कारण तूप गरम आहे ना. आपण गॅस बंद केला आहे आता, तरीसुद्धा ते हळूहळू थोडेसे असे ब्राऊन रंगावरती येणार आहेत. आता मी बदाम साईडला ठेवून दिले. इथे मी एक लिटर दूध आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. मी आजचा हा पदार्थ एक लिटर दुधापासून करते. एक लिटर दुधासाठी आपल्याला बरोबर एक वाटी पीठ घ्यायचे, म्हणजे हा पदार्थ परफेक्ट होईल. पहा ह्याला छान अशी उकळी आलेली आहे दुधाला. मी दूध आधीच गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं. दूध छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण ह्याच्या गोळ्या करून घेतल्या होत्या ना, त्या घालून घेऊया. आता इथून पुढे खूप सोपी प्रोसेस राहिलेली आहे आणि सगळ्यात शेवटी हा पदार्थ तयार कसा होणार आहे ना ते सुद्धा पहा. या पिठाच्या गोळ्या यामध्ये घातल्यानंतरनं एक काळजी घ्यायची, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवर मध्ये मध्ये हे सतत हलवत राहायचं. ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने बरोबर एक वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. परफेक्ट प्रमाण आहे, अगदी परफेक्ट गोड होणार, खूप जास्त गोड नाही आणि अगदीच कमी गोडही नाही, मध्यम असं बरोबर होणार आहे. त्यामुळे प्रमाण तुम्ही हेच ठेवलं तरी चालेल. पण हां, दूध एक लिटर आहे हे विसरू नका. जर तुम्ही जास्त दूध घेताय तर तुम्हाला साखर जास्त लागेल, कमी दूध घेताय तर यापेक्षा कमी लागेल. इथे दीड चमचा पुन्हा मी बदाम पावडर घातलेली आहे. ही सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर ह्या सगळ्या गोष्टी घालून तुम्ही हा पदार्थ केला ना तर तो जास्त रुचकर होणार आहे. पहा मध्ये मध्ये मी ही कंटिन्यू हलवतीये. आपल्याला हे मध्ये मध्ये हलवत राहायचंय, म्हणजे आपण ज्या यामध्ये गोळ्या सोडलेल्या आहेत ते एकमेकांना चिटकून बसणार नाही. बऱ्यापैकी उकळी आलेली आहे, छान असं हे दूध आटत आलेलं आहे. पहा किती दूध आटलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. साईडला तुम्हाला कडा दिसत असेल.
एवढं दूध मी आटवून घेतले. दुधाचा रंगसुद्धा बदललेला आहे पहा, छान असं दूध थोडं घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालूया आणि जो तडका देऊन ठेवला होता ना मगाशी तो घालूया. जर तुम्हाला बदामाचा वापर करायचा नसेल ना तर तुम्ही या स्टेजला फक्त तूप असंच वरतून घालू शकता. तडका पॅनमध्ये घालायची पण गरज पडणार नाही, मग तुम्ही डायरेक्ट तूप घातलं वरतून तरी चालेल. आता इथे मी हा संपूर्ण तडका यावरती घालून घेतला. आपण हे सुद्धा छान असं हिसळून घेऊया, म्हणजे कसं ह्याला बऱ्यापैकी तूप लागलेलं असतं. तर पहा अशा पद्धतीने मी हे सगळं तूप यातलं काढून घेतलेलं आहे. आता गॅस बारीक ठेवला आहे, फक्त दोन मिनटं आता आपण हे होऊन देऊया, खूप जास्त वेळ नाही, फक्त दोन मिनटं. पहा मस्त रंग आलेला आहे नंतरनं. आता मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. जर तुम्हाला हा पदार्थ संध्याकाळसाठी करायचा आहे, संध्याकाळच्या वेळेस आपण ज्यावेळेस जेवायला बसतो त्यासाठी करायचा आहे, संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे बाप्पांना किंवा मग दहीहंडीसाठी करताय, तर हा पदार्थ ना सकाळीच करून ठेवा, म्हणजे हा नंतरनं खूप छान दाटसर होतो. किंवा जर तुम्हाला सकाळी हा पदार्थ खायचा आहे तर तुम्ही रात्रीच करून फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल. आता तुम्ही म्हणाल शिळा पदार्थ बाप्पांना किंवा कोणत्याही नैवेद्यामध्ये कसा दाखवायचा, तर आपण मिठाईच्या दुकानातनं जी काही मिठाई आणतो ती कधीच आत्ता जस्ट बनवून आपल्याला देत नाही, एक दोन दिवस जुनी वगैरे असते, पण तरीही आपण नैवेद्यासाठी ती मिठाई आणतोच ना. दिवाळीचे पदार्थही तसेच आपण आधी करून ठेवतो आणि नंतरनं दाखवतो, तशाच पद्धतीने हा पदार्थ आहे. हा पदार्थ कमीत कमी तीन चार तास जरी मुरला ना तर हा छान घट्ट होतो, दाटसर होतो. आता पहा ही खीर एक प्रकारे खीर आहे असं म्हटलं तरी चालेल. ही खीर तयार झालेली आहे, पण आत्ता ही खीर थोडी पातळ वाटत असेल, नंतर ना आपण जशी बासुंदी करतो ना अगदी त्या पद्धतीने होते. विश्वास बसत नसेल करून पहा, त्यानंतर ना तुम्हाला समजेल की अरे हा खरंच किती दाटसर आणि छान झालेली आहे. फक्त दोन ते तीन तास ना हिला अशीच फ्रीजमध्ये ठेवून द्या. नॉर्मल झाल्यानंतर ना फ्रीजमध्ये ठेवा, दोन तीन तासाने बाहेर काढा. थंडसुद्धा खायला खूप छान लागते. थंड आवडत नसेल तर थोडी कोमट करून खाल्ली तरी चालेल. बरं, माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही रेसिपी किंवा हा प्रसाद तुम्ही बाप्पांसाठी करणार की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या आपण पुन्हा अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय.